निवडणुका आल्यानं Uddhav Thackeray घराबाहेर पडले. ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी ही टीका केलेली आहे. तर आम्ही मतांसाठी फिरतो, तर मग तुम्ही कशासाठी फिरता? उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना हा प्रतिसवाल विचारला.
बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. पण आपणच बघितलं आहे की अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी हे आलेले आहेत. सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कुठलाही प्रतिसाद हा फारसा जनतेकडनं मिळत नाही. लोक पकडून पकडून आणण्याचं काम चाललं आहे.
लक्षात आलं, लक्षात आलं मी तुम्हाला काय म्हणाल खोटं म्हणजे एवढी थट्टा, एवढी चेष्टा शेतकऱ्याची अद्याप कोणी केलेली नाही. हा, 1 रुपया पीक विमा बंद, शिवभोजन बंद, आनंदाचा शिधा बंद, हे सगळं बंद आणि यांचं दुकान चालू. हे खोऱ्याने ओढतायत पैसे, नुसतं ओढतायत. आणि आता यांना निवडणुकांची वेड लागले. Uddhav Thackeray मतांसाठी फिरतोय, मग तुम्ही कशासाठी फिरताय? सागर गोटे गोळा करायला?